अहमदनगर स्वराज्य सरपंच सेवा संघ यांच्या वतीनं सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील बलवडी गावचे लोकनियुक्त सरपंच ज्ञानेश्वर पांडुरंग राऊत यांना राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं स्वराज्य सरपंच सेवा संघ यांच्या वतीनं सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील बलवडी गावचे लोकनियुक्त सरपंच ज्ञानेश्वर पांडुरंग राऊत यांना राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे शनिवारी अहमदनगर शहरातील माऊली संकुल सभागृह या ठिकाणी हा सोहळा पार पडला त्यावेळी सरपंच सेवा संघाचे से संस्थापक बाबासाहेब पावसे यांच्या हस्ते त्यांना सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला तालुक्याचे आमदार शहाजीबापू पाटील माजी आमदार दीपक आबा साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली गावात कामं केली जात आहेत एकशे पंचवीस वर्षपूर्वीच्या ब्रिटिशकालीन कॅनॉलचे काम पूर्ण करणे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावणे डांबरी रस्त्यांचं काम गावातील विहिरी पुनर्जीवित करून त्यावर जाळी बसवणं वृक्षारोपण शेतकऱ्यांचे विविध प्रश्न तसंच महिलांसाठी विविध प्रश्न मार्गी लावल्यामुळं राज्यस्तरीय पुरस्कार त्यांना मिळाला आहे या पुरस्कारामागे तालुक्याचे आमदार विविध नेते मंडळी उपसरपंच ग्रामपंचायत सर्व सदस्य गावातील ग्रामस्थ शेतकरी यांनी सहकार्य केल्यामुळं पुरस्कार प्राप्त झाला आहे या पुढील काळात आणखी जोमानं कामं करून गावाचा विकास करणार असल्याचा विश्वास लोकनियुक्त सरपंच ज्ञानेश्वर राऊत यांनी व्यक्त केला आहे मी ज्ञानेश्वर पांढुरंग राऊत मुख्यमपोठ बलणी तालुका सांगोला जिल्हा सोलापूर हा पुरस्कार देण्यात आले की आम्ही आमच्या गावातील कामं आणि दुसरी गोष्ट आमच्या सांगोली तालुक्याचे आमदार शहाजीबापू पाटील त्यांचे साखरे दीपका पासते त्याच्यानंतर आमच्या गावातील जी आमची थी थी का का सा सा ही अगोदरची नेते मंडळी होती ह्या सर्वांचं सहकार्य आहे जी गावातील कामं असतील काय असतील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे परत कि प्रश्न आहे आमचे सहकार्य सरपंच उपसरपंच त्यानंतर बाकीचे आमचे सदस्य म्हणजे गावातले शेतकरी वर्ग ह्या सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं आणि इथून पुढे आमचं सर्वांचं काम असंच राहील आणि आमच्या तालुक्याचे आमदार शहजीबाब पटेल यांचं लाख मोलाचं सहकार्य आणि गावातील कुठलेही काम का आणता वेळे हे सर्व आमचे सर्व आम्ही मिळून करतो आणि कुठल्याही गावात आमच्या वाद वाद कुठलंच काय नाही आणि पूर्ण गावाचा सपोर्ट असतो आम्हाला आता पुरस्कार भेटला तुम्हाला काय वाटतं आणि आज मी मला जो पुरस्कार मिळाला ह्याबद्दल मी खूप आनंदी आणि दुसरी गोष्ट इथून पुढे गावाच्या वतीनं आणि सर्वांच्या वतीनं हा पुरस्कार आम्हाला मिळाला असं बघू शकतो मी विजयकुमार महादेव शिंदे मुक्कमपोस्ट भलोडी तालुका संघोला जिल्हा सोलापूर आज आम्ही ह्या राज्यस्तरीय पुरस्कार वितरणा कार्यक्रमासाठी आमच्या सरपंचाने केलेल्या कामाबद्दल त्यांना पुरस्कार मिळणाऱ्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित राहील हा कार्यक्रम अतिशय चांगला आणि जी लोकं काम करते त्यांच्या पाठीवर प्रेमाची थाप आणि पुढं प्रोत्साहन देणारा हा कार्यक्रम घेतलेला आहे त्याबद्दल ह्या संस्थेचं मी मनापासून अभिनंदन करतो त्याचबरोबर आमच्या गावामध्ये जी विकास विकासकामं केली जातात त्यामध्ये शहाजी बापू पाटील जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्या माध्यमातून अनेक करोडो रुपयाची रस्त्याची कामं म्हणजे कोणताही डांबरीकरणाचा रस्त्याचा प्रश्न गावामध्ये शिल्लक ठेवला नाही पिण्याच्या पाण्याचा प्रश्न ठेवले शिल्लक ठेवलेला नाही आणि शेतीच्या पाण्याचे प्रश्न हे मार्गी लावण्याचं काम केलं आहे वलवडी गावामध्ये कमीत कमी एक पन्नास ते साठ कोटी रुपयाची कामं शाहजीबापूंच्या माध्यमातून व सरपंचाच्या प्रेरणेत आम्हा सर्वांनी त्यांना सहकार्य करून जो विकास झालेला आहे आत्तापर्यंतच्या सरपंच काळामध्ये सगळ्यात जास्त विकास माऊली सरपंचाच्या काळामध्ये झालेला आहे आणि उर्वरित काळामध्ये बलवडी गावचा कोणताही प्रश्न शहाजी बापू पाटील असतील दीपका बासळके पाटील असतील यांच्या माध्यमातून ह्या तालुक्याचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थ सरपंचाच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहून बॉडीच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहून की तरुण बॉडी आहे बिनविरोध बॉडी आहे यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहून त्यांना मदत करून गावाचा विकास साधण्या जेवढा साधता येईल तेवढं साधण्याचं ध्येय आम्ही सर्वांनी मनाशी उराशी बाळगलेलं आहे प्रतिनिधी मुकुंद भट एन टी व्ही न्यूज मराठी अहमदनगर